Hi guys, Kusum YouTube channel मध्ये
Hi guys, Kusum YouTube मध्ये पुन्हा एकदा
पुन्हा एकदा
पुन्हा स्वागत
स्वागत
स्वागत आहे.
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 तर कसे आहेत?
सगळे कसे आहेत?
मस्त.
आनंदात ना, मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे,
माय यूट्यूब फॅमिली
मजेतच राहायला पाहिजे. आणि गाईस आज परत एकदा
न्यू ब्लॉगला स्टार्ट झालेला आहे आपल्या.
आणि आज काय आहे,
तर आज मी ब्लॉग स्टार्ट करते आहे कशासाठी काय ते पण आज या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता
स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
बघत राहा. तर आज गाईज ना अचानक मिस्टरांनी सुट्टी घेतली.
हा,
खूप असे कामं पेंडिंग होते आमचे, कारण
2-3 कामं पेंडिंग होते आमचे, कारण की इथं पण बँकेमध्ये ॲड्रेस आपला काय बोलतात पासबुक चेंज करायचा होता आणि त्याच्यानंतर गॅसचा पण ॲड्रेस चेंज करायचा होता.
पासबुक चेंज करायचं होतं माझं. आणि मेन म्हणजे आपल्याला इथं महिना झाला आहे आल्यावर, म्हणजे ह्या नवीन रूममध्ये आपल्याला एक महिना झाला.
एक महिना पूर्ण
तर गाईज आपल्याला इथं एक महिना झालेला आहे येऊन. तर ॲड्रेस आपला
चेंज करायचा होता.
चेंज करायचा गरजेचा आहे. तर ते आम्ही चेंज करायला गेलो होतो, कारण सिलेंडर आमचं येणार नाही जर ॲड्रेस दिला नाही तर.
येस,
आणि माझं पासबुकमध्ये थोडं मिस्टेक होता, तर पासबुक मला नवीन बुक घ्यायचं होतं.
ते पण आम्ही चेंज केलेलं आहे.
तर
आणि नंतर आम्हाला आठवलं की सोनूचे काही 2-3 बुक पण घ्यायचे होते, म्हणून आम्ही उल्हासनगरला परत एकदा त्याच दुकानामध्ये, होलसेल दुकानात गेलो आणि तिथे काही सोनूचे वह्या, 2-3 बुकं घेतले.
हा
आणि त्याच्यानंतर मग हिला एक सकाळी कॉल आला होता आणि ती आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी आपण ब्लॉग चालू केलेला आहे.
हो,
आणि हां,
आज म्हणजे यांच्या पायगुणाने खूपच साऱ्या गोष्टी अशा घडून गेल्या ना आजच्या दिवसामध्ये. तर खरंच आजचा दिवस माझ्यासाठी, आमच्या फॅमिलीसाठी आणि यूट्यूब फॅमिलीसाठी खूप स्पेशल होता, मी असंच म्हणेल. कारण की मला एक पार्सलसाठी ना सकाळी 10 वाजता कॉल आलेला.
आणि गाईज ते तुम्ही गेस करा की ते पार्सल काय असेल.
हा, पण ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगावंच लागेल मला.
हा, ते तर आहे म्हणा, पण ते पार्सलसाठी त्यांना कॉल आला आणि त्याच्या पुढे मग ते सगळं हे चालू झालं.
हा, तर मला ॲड्रेस वगैरे विचारलं, असं तसं थोडंसं बोलणं झालं आमचं.
हो, यस,
पण ते काय असेल नेमकं तुम्हाला पण धाकधूक होत असेल ना, <laughs> कारण मी
उत्सुकता असेल हा बघण्याची. आणि कारण
जेव्हा कॉल उचलला ना, मी एवढी नाचत होती त्या टायमाला, बापरे बाप. का हो राकेशजी?
की ती उत्सुकता सगळ्यांनाच असते.
हो.
आणि जे यूट्यूब चॅनल चालवतात आणि जे यूट्यूबचे भागीदारी आहेत, जे म्हणजे YouTube blogger आहेत, त्यांना ती उत्सुकता असते.
आणि हो
आणि ती उत्सुकता परत एकदा आलेली आहे. म्हणजे आम्ही तर पहिला आमचं चॅनल मॉनिटाईज झालं तेव्हा आम्ही एक व्हिडिओ काढला होता, आमचे 4000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
हो,
तुमच्या आशीर्वादाने आणि परत आता एक खुशी देण्यासाठी हा ब्लॉग आहे आपला.
हो. आणि ते शक्य फक्त माझ्या YouTube फॅमिलीला आशीर्वादाने मला भेटली आहे.
तुमच्या आशीर्वादाने झालेला आहे गाईस आणि आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो आणि असाच तुमचा सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या आमच्या बरोबर.
हा. हो. आतापर्यंत केला सपोर्ट, पण याच्या पुढे पण असाच सपोर्ट राहू द्या गाईज.
हा, आणि तुमच्या कुसुमताईला खास करून तुमच्या कुसुमताईंची आणि तुमच्या विराट कोहलीची खरंच मेहनत आहे. मी तर काय कामाला जात असतो गाईस, तुम्हाला वेळ भेटेल तसं मी व्हिडिओमध्ये येतो.
हो.
तर त्यांची खरी मेहनत आहे. त्यांनी एवढं म्हणजे तुमच्या कुसुमताई लाईव्ह व्ह्यू घेतात, काही व्हिडिओ काढतात, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, डान्सचे व्हिडिओ असतात, काही रेसिपी असतात. या व्हिडिओ तुम्ही प्रेम देऊन आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहात गाईस.
हो.
आणि काही त्याच्यामध्ये वाईट कमेंट पण येतात, काही काय बोलतात विरोध करणारे पण असतात. पण मी मागे पण 4000 वॉच टाईमचा आम्ही जेव्हा आपण तर 4000 वॉच टाईम जेव्हा कंप्लीट झालं तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं होतं की विरोध करणारे भरपूर असतात, पण त्या विरोधाला ठुकरावून आपण पुढे जात राहायचं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे संघर्ष करत राहा आणि तो संघर्ष सोडायचा नाही, तो करत राहायचा आणि तुम्ही नक्की एकदा सक्सेस व्हाल.
हो.
एक ना एक दिवस तुम्ही नक्की सक्सेस व्हाल आणि त्या सक्सेसच्या मागं तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आणि जे YouTube ब्लॉगर असतात त्यांची मेहनत असते. आणि तो आज दिवस आलेला आहे आणि आपण जास्त विलंब न लावता आज खुशीचा दिवस काय आहे तुमच्या कुसुमताईसाठी, तुमच्यासाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी आणि तुमच्या विराटसाठी आणि माझ्यासाठी.
हो.
तर चला आपण दाखवूया तो खुशीचा दिवस काय आहे, तुमच्या कुसुमताई दाखवतील. तर चला तर मग बघा.
गाईज, हे बघा काय आहे, पिशवी आहे साधी फक्त.
आणि तो आनंदाचा क्षण आलेला आहे
आणि या पिशवीमध्ये मेन गोष्ट एवढी भारी आहे ना, तुम्हाला पण दाखवल्यावर खूप खुश होणार तुम्ही. मी तर खूप हॅप्पी आहे सकाळपासून ही गोष्ट बघण्यासाठी. आणि मला जेव्हा भेटली तेव्हा, तर आता मी ही गोष्ट तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि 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 आपण आता याचं ओपनिंग करूया.
आणि ओपन तुमच्या कुसुमताई ओपन करत आहेत. आणि गाईज बघा तुमच्या आशीर्वादाने काय निघत आहे त्या पिशवीमधून आणि बघू शकता 1 2 3 आणि आलेला आहे
हो, 1 1 1 2 3. हे बघा YouTube फॅमिली, माझं गुगल ॲडसेन्स पिन, ते पण तुमच्या सोबत पुढे YouTube family, thank you so much.
गुगल ॲडसेन्स. आणि YouTube फॅमिलीकडून आलेलं फायनली गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. आणि तुमच्या
आणि मी हॅपी आहे तुमच्या आशीर्वादाने.
लाडक्या कुसुमताई आज खूप खुश आहात, हॅप्पी आहे. आणि तुमच्या
Thank you so much खरंच.
आशीर्वादामुळे हा दिवस आता आम्ही बघत आहोत गाईस.
हो,
आणि असंच तुम्ही सपोर्ट करत राहा गाईस. आणि हा गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे, आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि हा ॲक्च्युली या गुगल ॲडसेन्स
खूपच खूपच जास्त जास्त आजचा दिवस मी नाही, मेन म्हणजे मी आजचा दिवस खरंच विसरणार नाही. अचानक भयानक मध्ये माझ्या नवऱ्याने आज सुट्टी घेतली होती आणि हे गुगल ॲडसेन्स पिन म्हणजे ह्या पत्त्यावर न येता आमच्या स्वतःच्या जे मेन घर आहे आमचं, तिथं आलेलो होतो.
हे एक सांगणं होतं. हा, तर हे याला आणण्यासाठी पण संघर्ष करावा लागला, कारण की कुसुमताईच्या सासऱ्याच्या घरी म्हणजे माझ्या वडिलांच्या घरी मांगल्य कॉम्प्लेक्स डोंबिवली,
हो, कारण आम्ही दिवसभर आम्ही 11-12 ते 4 आम्ही बाहेर होतो शॉपिंगसाठी आणि शॉपिंग नंतर मी स्टेशनवरतून घरी आली आणि मिस्टर मग तिकडे गेले डोंबिवलीला.
आणि गाईज मला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही गुगल ॲडसेन्स पिन, मी परत परत पुन्हा एकदा सांगतो, नाही
दाखवा इकडे, दाखवा ना, आणा इकडे.
तर माझं व्हिडिओच्या माध्यमातून गाईज तुम्हाला सांगणं आहे की ज्या वेळेला ज्याचं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर गुगल ॲडसेन्स पिनला जेव्हा आपण अप्लाय करतो तिथे एक ॲड्रेसचा कॉलम असतो. गाईज एक खूप इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला सांगत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ॲड्रेसच्या कॉलममध्ये तुम्ही ॲड्रेस व्यवस्थित सबमिट केला आहे की नाही, आणि तुम्हाला जिथे ॲड्रेस आधार कार्डवरती जिथे तुम्हाला म्हणजे हे करायचं आहे, आणि ज्याचा चॅनल आहे ते पण मी सांगतो व्यवस्थित ऐका, ज्याचा चॅनल आहे त्याच्याच आधार कार्डवरचा ॲड्रेस तुम्हाला तिथे टाकायचा आहे आणि तो प्रॉपर ॲड्रेस टाकायचा आहे. त्याचं कारण मी असं सांगतो, त्या ॲड्रेस टाकताना त्याच्यामध्ये आमचं एक बेनिफिट झालं की आम्ही त्या ॲड्रेसच्या पुढे तुमच्या कुसुमताईचा मोबाईल नंबर शेवटला टाकला होता. त्या मोबाईल नंबरमुळे असा फायदा झाला की ज्या वेळेला ते गुगल ॲडसेन्स पिन पोस्टामधून आलं आणि ज्या कुसुमताईला तो नंबर टाकल्यामुळे कॉल आला सकाळी, त्याच्यामध्ये बिल्डिंगचं नाव मी टाकून पण तिथे मेन्शन केलं नव्हतं. हे बघा, याच्यामध्ये बिल्डिंगचं नाव टाकून पण बिल्डिंगचं नाव आलं नव्हतं, तर मोबाईल नंबर टाकल्यामुळे हा गुगल ॲडसेन्स पिन कुसुमताईला मिळाला. नाहीतर तुम्ही वाट बघत बसणार आणि हा गुगल ॲडसेन्स पिन परत जिथून आला तिथं तो सबमिट होणार आणि तुम्हाला परत रिअप्लाय करावा लागणार, त्याच्यासाठी भरपूर वेळ कालावधी तुमचा जाणार.
आणि मेन म्हणजे मला 4 दिवसात आलाय गुगल ॲडसेन्स पिन गाईज, फक्त 4 दिवसात.
हां, तर तुम्ही प्रॉपर सगळं सबमिट करा व्यवस्थित, 2-3 वेळा बघा मी ॲड्रेस व्यवस्थित लिहिला आहे का, पिनकोड लिहिला आहे का, तुमचा मोबाईल नंबर लिहिला आहे का, आणि त्याच्यानंतरच तिथं सबमिट करा. कारण की याच्यामध्ये मी सगळं टाकलं होतं पण बिल्डिंगचं नावच कॅन्सल झालं होतं. ज्या वेळेला कुसुमताईला फोन आला तेव्हा त्याला बोललो मांगल्य कॉम्प्लेक्स, त्याचं पोस्टमॅन डेली ते जाणारं असतं, मांगल्य कॉम्प्लेक्स आणि रूम नंबर सांगितला, त्याला माहीत पडलं, म्हणजे XYZ माहीत पडलं तर तो बरोबर तिथं गेला आणि हे गुगल ॲडसेन्स पिन माझ्या वडिलांना दिलं. तर तुम्ही गाईज माझी एकच विनंती आहे, ॲड्रेस सबमिट करताना व्यवस्थित सबमिट करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत हे पोहोचेल, रिटर्न जाणार नाही.
हा, आणि हे ना मेन म्हणजे ना गाईज, खूप दिवस लागतात ह्या गोष्टीसाठी. मेन म्हणजे कारण माझं गुगल ॲडसन्स पिन येण्यासाठी फक्त 4 दिवस झाले आणि चौथ्या दिवशी माझ्या हातात भेटले. मी खूप लक्की पण आहे आणि यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टमुळे मला खूपच लवकर हे गुगल ॲडसन्स पिन भेटलं आहे. तर खूप thank you so much परत एकदा यूट्यूब फॅमिली. तर व्हिडिओला
हा छोटासा आपला व्हिडिओ होता, हा आपला छोटासा असा व्हिडिओ होता. हे गुगल ॲडसेन्स पिन आलं ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं तुमच्या आशीर्वादाने. तर मग आपला तो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडल्यास आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही पण आनंद साजरा करा.
नक्की सांगा गाईज. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.
तुम्ही पण आनंद साजरा करा, ते तर कराच, पण तुम्ही पण आनंद साजरा करा.
हो. हो.
आमच्या
आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर. आणि गाईज, एक गोष्ट राहिली तुम्हाला सांगायची. मागच्या 26 तारखेला मे महिन्यामध्ये माझं चॅनल मोनो झालं होतं आणि जूनच्या 26 तारखेला माझं गुगल ॲडसन्स पिन आलं. म्हणजे ही तारीख खूप लक्की आहे राकेशजी माझ्यासाठी.
Yes.
आ? म्हणजे गुगल ॲडसन्स पिन आणि मोनो एकाच दिवशी झाले, फक्त महिना वेगवेगळा आहे. आणि हो, खूप लक्की आहे ही तारीख माझ्यासाठी, 26.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका.
चला तर बाय बाय, भेटूया असे नवीन नवीन
Bye bye.
व्हिडिओ घेऊन. चला तर Bye bye, take care, धम्मरात्र.
Bye bye.
Good night.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.